कुर्डुवाडी लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील दुर्योधन कांबळे यांनी रेल्वे गाडीतील चोरी रोखत महिला प्रवाशाला पाच लाखांचा मुद्देमाल परत मिळवून दिला आहे.
कुर्डुवाडी लोहमार्ग पोलीस ठाणे इथं नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार दुर्योधन गुलाब कांबळे हे त्यांचं कर्तव्य संपवून गाडी क्रमांक बावीस एकशे सत्तावन्न मुंबई चेन्नई एक्सप्रेस या गाडीनं जात असताना ही गाडी बाळे रेल्वे स्टेशन इथं मेन लाईनवर थांबलेली असताना त्यांना बोगी क्रमांक बी वनमधून एका प्रवासी महिलेची पर्स चोरी झाल्याबाबतचा आरडाओरडा ऐकू आल्यानं लागलीच पोलीस हवालदार कांबळे यांनी सदर बोगीचा दरवाजा उघडून बाहेर कुणी दिसतं का ते पाहिलं असता त्यांना दोन तरुण पाठीमागील दरवाजातून उतरून दोन ते तीन एसीचे डबे सोडून रिझर्वेशन बोगीमध्ये चढताना दिसले. पोलीस हवालदार कांबळे यांनी वेळ न दवडता लगेच त्यांचा पाठलाग करून रिझर्वेशनचे सर्व डबे चेक करत शेवटी एस नाईन बोगीमध्ये सदर दोन्ही चोरांना मुद्देमालासह रंगेहात पकडलं. या दोन्ही संशयितांना त्यांनी सोलापूर लोहमार्ग पोलिसांच्या स्वाधीन केलं.